आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दिव्यांग बांधवांनी विविध व्यवसाय करण्यासाठी पुढे यावे, आमदार डॉक्टर राहुल पाटील. परभणी. दिव्यांग बांधवांनी स्वतःला कमजोर न समजता विविध व्यवसाय करण्यासाठी पुढे सरसावले पाहिजे. स्वतः आत्मनिर्भर होऊन इतरही दिव्यांग बांधवांची मदत करावी, असे मत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केले. सत्यम दिव्यांग संघटना पुरस्कृत सशक्त अपंग पुरुष बचत गट संचलित सत्यम मल्टी सर्व्हिसेसचे उद्घाटन परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते 22 जानेवारी रोजी करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार राहुल पाटील म्हणाले की दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी तसेच शासनाच्या दिव्यांगासाठी असणाऱ्या योजनेच्या माध्यमातून त्यांना आत्मनिर्भर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, असे म्हणत त्यांनी मल्टी सर्व्हिसेसचे संचालक रामराजे कांगणे यांनी सुरू केलेल्या नवीन व्यवसायाला शुभेच्छाही दिल्या. यावेळी महापुरुषाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेश बोबडे, प्रल्हाद अवचार, बाळासाहेब गोडबोले, सत्यम दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, राहुल शिवभगत, सुनील लहाने, अनिल पामे, अहमद खान, अभिनंदन गोळवे, रमेश खंडागळे, गणेश शिंदे, मुरली गरड, भगवान जल्लारे उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत. शिवक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
रामराज काकणे या माझ्या दिव्यांग बंधूचा आज इथं दुकानाचं उद्घाटन थाटामाटात झालेलं आहे. मल्टी सर्व्हिसेस आणि दिव्यांगांचं कार्यालय म्हणून आम्ही याचं काम करणार आहोत. परभणीमध्ये जे दिव्यांग लोक असतील त्यांना कुठं ना कुठं तरी एक आधार म्हणून एक कार्यालयाची स्थापना सुद्धा केलेली आहे. इथे सगळ्या प्रकारचे डॉक्युमेंटेशन सुद्धा आपल्याला मिळतील. काही कागदपत्र काढायचे असतील तर आता हे बरेच सगळे आमच्याकडे हे मल्टी सर्व्हिसेसच्या माध्यमातून रहिवासी सर्टिफिकेट असेल किंवा इतर गोष्टी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. ज्या काही परभणीमध्ये दिव्यांग असतील त्यांना जीवनाचा जगण्याचा हक्क मिळाला पाहिजे आणि विशेष करून महानगरपालिकेमध्ये जे त्यांना आरक्षण आहे ते आरक्षण आजपर्यंत तशा प्रकारचं जागेचं सुद्धा मिळाले नाही, म्हणून त्यांच्या आरक्षणाप्रमाणे त्यांना जागा सुद्धा उपलब्ध झाली पाहिजे यासाठी आमचे संघर्ष चालू आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना कसल्या प्रकारची कमतरता पडणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करू. जागोजागी अशा प्रकारचे दुकानं, अशा प्रकारचे शॉप दिव्यांगांना ओपन करावे, त्याचं उद्घाटन आम्ही रितसर करू आणि त्यांना रितसर जागा सुद्धा उपलब्ध करून देऊ.